अपहरण झालेल्या गौरव कोटगिरे यांनी दिली अज्ञाताविरोधात तक्रार नांदेडमध्ये उभाटा गटाचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांच्या अपहरणाची घटना घडली होती अपहरण झाल्यानंतर काही तासात कोटगिरे यांना सोडून देण्यात आले नांदेड शहरातील चंदासिंग कॉर्नर येथून पोलीस उपविभागीय हो अधिकारी सुशील नायक आणि त्यांच्या टीमने कोटगिरे यांना ताब्यात घेऊन इतवारा पोलीस स्टेशनला घेऊन आले त्यानंतर फर्यादी कोटगिरे यांनी अज्ञाताविरोधात तक्रार दिली आहे ज्या लोकांनी अपहरण केलं होतं त्यांनी राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली तसेच प्रॉपर्टीचे खरेदी विक्रीचे व्यवहार बंद कर अशा प्रकारची धमकी देण्याची तक्रार फिर्यादी कोडगिरे यांनी दिली आहे तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे दरम्यान अपहरणाचे नेमके कारण काय आहे या अनुषंगाने पुढील तपास पोलीस इतवारा पोलिसांच्या वतीने करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया उपविभागीय पोलीस अधिकारी नायक यांनी दिली आहे गौरव कोटगिरी म्हणून पीडित व्यक्ती इथे आल्या होत्या आले होते त्यांनी अपहरणाची तक्रार दिली आहे त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर प्रक्रिया करत आहोत सद्यस्थितीत त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या गुन्ह्याचं खरं कारण काय आहे याचा शोध आम्ही तपासात घेऊ साहेब या फिर्यादीमध्ये पिस्टलचा उल्लेख करण्यात आलेला आहे फिर्यादीमध्ये सध्या तरी पिस्टलचा उल्लेख नाहीये गुन्हा दाखल करण्यात गुन्हा दाखल करू किंवा अपहरण झालं होतं कशा पद्धती साधारणतः रात्री नऊ वाजताच्या आसपास हे अपहरण झालेलं आहे त्यानुसार आपण आता पुढची प्रक्रिया आणि तपास सुरू केलेला आहे वाचला हो आज नाकाबंदी ठिकठिकाणी आपण जसं आपल्याला मेसेज आला त्यानुसार आपण नाकाबंदी लावलेली होती त्यामुळे आपल्याला पीडित व्यक्ती फार लवकर शीघ्रतेने आपल्या याच्यामध्ये सोडवण्यात आपल्याला यश आलेलं आहे नाही सध्याच तरी एकदम प्राथमिक अवस्थेत आहे फिर्याद आपण तपासामध्ये जे काही त्याचं कारण असेल ते निष्पन्न करू मी गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो त्यावेळेला अचानक काही लोक का आले त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं कशा नेमकं तक्रार दिली आहे मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली आज तुला फक्त उचलले याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर अशा प्रकारची मला धमकी देण्यात आली मला पुन्हा शंका आहे कुठल्या राजकीय पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा था प्रमुख आहे आणि विधानसभा निवडणुकीचा प्रचार झाला आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही पोलीस तपास करतील आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तात्पर्य तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद मी तुमच्या समोर जिवंत आहे बस तुम्ही म्हणालात की देवान गेवान वरुन हे हे त्यांनी मला राजकीय का तुमच्या मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं हे राजकीय होतं की व्यवहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे तुम्ही कुणाबद्दल तक्रार दिली नाही मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे पाच ते सात जण होते काय सांगितलं नाही पिस्तोलच फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस त्यांच्याकडे पिस्तोल नाही मी नाही बघितली माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता